आणि मग हा सेंद्रिय शेतीचा आग्रह कशासाठी? म्हणजे खरोखर सेंद्रिय शेती आवश्यक आहे का? मी अगदी हळूहळू एक एक पाऊल टाकत सुरुवात केली. आज मी बरेच वेळेला बघते की असं सरसकट म्हटलं जातं की रासायनिक शेतीपेक्षा सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादन कमी आहे. साधारणपणे 3 वर्ष तरी बरोबरीला यायला लागतात. पण माझा अनुभव मात्र असा नाही आहे. मला पहिल्या पिकापासूनच बरोबरीने किंबहुना जास्त चांगलं उत्पन्न मिळालं. पूर्वीपासून कृषी विद्यापीठांच्या शिफारसी असायच्या अशा की इतकं इतकं युरिया घाला, इतकं सुफला घाला आणि 20 गाड्या शेणखत घाला. हा शेणखताचा विषय हळूहळू बाजूला पडत गेला, कमी झाला त्याच्यातून. आणि मग जमिनीमधला जो सुपीकता देणारा भाग होता त्याला हा कमी होत गेला. तसा तसा आपल्याला रासायनिक शेतीचे दुष्परिणाम जास्त ठळक व्हायला लागले. एका याच्यात सांगा, सेंद्रिय शेती परवडते का? या दृष्टीने जशा जशा व्यवस्था उभ्या होत जातील तसं तसं सेंद्रिय शेती ही आपल्याला निश्चितपणे परवडणारी होणार आहे. नमस्कार, मी वसुधा सरदार. पुणे जिल्ह्यामधल्या दौंड तालुक्यात पारगाव सालूमालू या गावामध्ये आमची वडिलोपार्जित शेती आहे आणि 2003 सालापासून आम्ही सेंद्रिय शेतीला त्या ठिकाणी सुरुवात केली. माझं माहेर मुंबईचं आणि मुंबईत पण आमची शेती होती, डेअरी होती आणि आईवडिलांनी आम्हाला लहानपणापासून शेतामध्ये काम करायची एक सवय लावलेली होती. त्यामुळे शेतीबद्दल आवड ही लहानपणापासून होती. वडील गेल्यानंतर मी आमच्या या पारगावच्या शेतीमध्ये जास्त लक्ष घालायला सुरुवात केली. त्यावेळेला मला असं जाणवलं की ही आपली जमीन काही पहिल्यासारखी राहिलेली नाही, सुपीक नाही राहिलेली, ती जणू काही आजारी पडलेली आहे. आणि बरेचसे काही तिचे प्रश्न लक्षात यायला लागले की उत्पादन कमी होत आहे, तणांचा खूप प्रादुर्भाव होतो आहे, कीड रोग खूप जास्त होत आहेत, जमीन अशी कडक चिबड येते आणि असं का होतं आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरांचा शोध घेता घेता सेंद्रिय शेती हे एक पर्याय, सशक्त पर्याय म्हणून समोर आला. किंबहुना रासायनिक शेतीतून हे सगळे प्रश्न निर्माण झाले आहेत असं लक्षात आलं. मी अगदी हळूहळू एक एक पाऊल टाकत सुरुवात केली. तेव्हा रबीचा सीझन होता, मग गहू लावायचा होता, ते सगळा गहू रासायनिकच लावला, एकच प्लॉट सेंद्रिय लावला फक्त. सेंद्रिय पद्धतीने केलं याचा अर्थ काय? सेंद्रिय रासायनिक कीटकनाशकांच्या ऐवजी सेंद्रिय कीटकनाशकं वापरायची. सुरुवातीपासूनच तो प्लॉट रासायनिक पिकापेक्षा सरस दिसायला लागला. म्हणजे त्याची जी काड होतं गव्हाचं हे जाड होतं, त्याचं पातं रुंद होतं. अर्थात पानं जे प्रकाश संश्लेषणातून अन्न तयार करतात त्या कारखान्याची क्षमता वाढली, पानांची रुंदी वाढली म्हणजे, आणि अपेक्षेप्रमाणे त्याच्यामध्ये उत्पन्नसुद्धा जास्त आलं.
आज मी बरेच वेळेला बघते की असं सरसकट म्हटलं जातं की रासायनिक शेतीपेक्षा सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादन कमी आहे. साधारणपणे 3 वर्ष तरी बरोबरीला यायला लागतात. पण माझा अनुभव मात्र असा नाही आहे. मला पहिल्या पिकापासूनच बरोबरीने किंबहुना जास्त चांगलं उत्पन्न मिळालं. याच्यामध्ये जसं लहानपणी आईवडिलांनी शेतामध्ये काम करायची सवय लावली होती, तसंच निरीक्षण करण्याची सुद्धा सवय लावली होती. तेव्हा त्याचा काही अर्थ कळत नव्हता. पण आता मी जबाबदारी घेऊन शेती करायला लागल्यानंतर मला आपली जमीन काय म्हणते, पिकं काय म्हणतायत, पानं काय बोलतायत, आजूबाजूचे पशुपक्षी काय सांगतायत आपल्याला, हे सगळं ऐकण्याची आणि समजण्याची उत्सुकता निर्माण झाली, ज्याची पार्श्वभूमी एक लहानपणापासूनची तयार झाली होती. आज मी 2003 पासून आतापर्यंत म्हणजे एक 20 एक वर्ष शेती करते. मला असं वाटतं की पोषण आणि संरक्षण या दोन चाकांवरती शेतीची गाडी उत्पादनाची चालू असते आणि हे पोषण व्यवस्थापन आणि संरक्षण व्यवस्थापन हे जर आपण व्यवस्थित सांभाळलं गेलं तर रासायनिक शेतीपेक्षा सेंद्रिय शेतीमध्येच उत्पन्न जास्त मिळतं. आपण एक उदाहरण घेतलं तर आईच्या दुधावरती पोसलेलं बाळ आणि बाहेरच्या बाजारातल्या भुकटीवरती पोसलेलं बाळ याच्यामध्ये जो आपल्याला फरक जाणवतो, आईच्या दुधावरचं बाळ हे निश्चितच जास्त चांगलं निरोगी आहे असं म्हणता येईल. आज वेगळी गोष्ट आहे की आईच्या दुधामध्ये सुद्धा विषारी अंश मोठ्या प्रमाणामध्ये सापडतात आणि नवजात बाळाला आईच्या दुधापासूनच विषांचा खुराक सुरू होतो. ह्या गोष्टी जेव्हा वाचनात आल्या तेव्हा मी जास्त एक खडबडून जागी झाले आणि असं वाटलं की सर्वसामान्यपणे ह्या गोष्टी शेतकऱ्याला माहिती नसतात, अन्न खाणाऱ्या शहरी ग्राहकाला तर आणखीन शक्यता कमी आहे आणि या गोष्टी लोकांच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. मी जमिनीच्या आरोग्यासाठी सेंद्रिय शेतीला सुरुवात केली. त्याचं पोषण व्यवस्थापन सांभाळल्यानंतर उत्पादन चांगलं मिळालं, पण हे उत्पादन त्याच्या त्या शुद्धतेसकट आणि त्याच्या जो कस आहे त्याच्यातला ह्याच्या सकट ग्राहकांपर्यंत पोचलं पाहिजे, त्याच्या पाठीमागच्या विचारापर्यंत. ही एक कुठेतरी निकड माझ्या मनात निर्माण झाली. आता निवडणुका वगैरे जवळ आल्या ना की आपल्याला पान पान जाहिराती बघायला मिळतात की आम्ही रासायनिक खतांसाठी इतके इतके, म्हणजे मागचा आकडा मला आठवतोय 80,000 कोटी रुपये अनुदान दिलं. सेंद्रिय शेतीसाठी काय शेतकऱ्याला सपोर्ट मिळतोय? जर कुठल्याच प्रकारचं सहकार्य सहाय्य त्याला मिळत नसेल तर सेंद्रिय शेती ही श्रमप्रधान असल्यामुळे तिच्यामध्ये थोडासा खर्च जास्त आहे. झिरो बजेट सेंद्रिय शेती जे म्हटलं जातं तो एक त्याचा वेगळा अर्थ आहे, जो आम्ही प्रत्यक्षामध्ये सुद्धा अनुभवलेला आहे की रासायनिक शेती ही एक पिकी आहे. सेंद्रिय शेतीमध्ये नेहमीच विविधतेला, पिकांच्या विविधतेला, आंतरपिकाला हा त्याच्यावरती भर असतो आणि आंतरपिकातून तुमचं पिकाचं सगळं उत्पन्न येऊ शकतं आणि तुमचं मूळ पीक हे तुम्हाला जवळजवळ झिरो बजेटमध्ये मिळतं, अशी त्याची संकल्पना आहे. मी सेंद्रिय शेती करायला सुरुवात केल्यानंतर जे पहिलं ऊसाचं पीक घेतलं त्याच्यामध्ये हा पूर्ण अनुभव आम्ही घेतला की आंतरपिकातून भाजीपाला लावला होता आम्ही, 15-16 प्रकारचा भाजीपाला होता, तो विकून त्याचं जे काही 3 महिन्यामध्ये उत्पन्न मिळालं, याच्यातून पहिल्या नांगरटीपासूनचा सगळा ऊसाचा खर्च, सगळा भाजीपाल्याचा खर्च जाऊन 8,000 रुपये मला शिल्लक राहिले आणि ऊसाचे 60 टनाचं उत्पादन आलं. आता हे जे 8,000 रुपये शिल्लक राहिले ह्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सेंद्रिय सेतू नावाची आमची स्वतःची विक्री व्यवस्था निर्माण केली होती. आमची एक छोटी काय असेना पण एक बाजारपेठ आम्ही निर्माण केली होती. सेंद्रिय शेती करायला लागल्यानंतर मुख्यतः आम्ही असं बघितलं की आपल्याकडे बरीचशी बहुतांश सेंद्रिय शेती ही निर्यातीसाठी केली जाते. तिथे दर चांगले मिळतात, परदेशामध्ये त्याला मागणी आहे. मला असं वाटलं की आपल्या देशातल्या लोकांनी हे विषमय अन्न खायचं आणि परदेशामध्ये आपण विषमुक्त अन्न पाठवायचं, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. दुसरं म्हणजे सगळं जग आज आपल्याकडे, भारताकडे एक मोठी पोटेन्शियल बाजारपेठ म्हणून बघते. म्हणजे भारतामध्ये सुद्धा याला बाजारपेठ आहे, फक्त ती आज विकसित स्वरूपामध्ये नाही. तो त्याचा विकास व्हायला पाहिजे, लोकांच्यामध्ये जाणीव पण निर्माण व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही निर्यातीवर भर न देता इथेच स्थानिक बाजारपेठ निर्माण करण्यावरती आमचं लक्ष केंद्रित केलं. मी जेव्हा माझे प्रयोग चालू होते त्यावेळेला त्याच्यातली निघणाऱ्या भाज्या असतील, फळं असतील, धान्य असतील, ही पुण्यामध्ये आमचे जे जुने संपर्क होते ह्यांच्याकडे देत होते आणि त्यांचा खूप चांगला प्रतिसाद होता त्यांना की हे वेगळं आहे, काहीतरी चांगलं आहे, हे तुम्ही अधूनमधून देता, हे नियमित का देत नाही? म्हणजे लोकांना हे त्याच्यातला फरक कळतोय, त्याची गरज जाणवते, हे लक्षात आल्यामुळे आम्ही त्याला थोडं जास्त संघटित रूप देण्याचा प्रयत्न केला. सेंद्रिय सेतू नावाचा शेतकरी गट निर्माण करून या गटामध्ये आम्ही भाजीपाला वाटून घेतला. तर भाजीपाला का? भाजीपाल्यामध्ये जास्तीत जास्त फवारण्यांचा आपल्याला वापर दिसतो. एकतर भाजीपाल्याची पिकं लहान कालमर्यादा असते. पालेभाज्या तर एक महिन्यातच संपतात, काही 1.5 महिन्यात सुरू होतात, म्हणजे लोकांच्या हातात पीक लवकर येत असतं. ज्या रासायनिक फवारण्या केल्या तर त्याचं विष निचरून जायला जो काही कालावधी द्यावा लागतो हा मिळत नाही त्याच्यामध्ये. आणि मग रसायनांचे अंश, विषांचे अंश हे त्या पालेभाज्यांमध्ये, आपल्या भाज्यांमध्ये जास्त प्रमाणामध्ये शिल्लक राहतात. आमचा हा जो सेतूचा उपक्रम होता, सेतू म्हणजे आपल्याला माहिती आहे की दोन टोकांच्या मधला पूल आहे, दोन ठिकाणांमधला. तर हा खेडी आणि शहरं ह्यांच्यामधला सेतू आहे. महाभारतात जसं एक हे आहे की व्यास मुनी म्हणतात की दोन्ही हात उभारून मी लोकांना सावध करतोय, पण माझं कोणी ऐकत नाही आहे. किंवा अलीकडच्या काळात आपण बघतो की त्या टायटॅनिकचा कप्तान लोकांना जागं करायचा प्रयत्न करत होता की अरे आपलं जहाज बुडतंय, या नाच गाण्यातून बाहेर या कुठेतरी, पण त्याच्या इशाऱ्याकडे लक्ष देण्याची लोकांना गरज वाटत नव्हती. तशी त्या काळामध्ये तिथल्या व्यापारी जी मनोवृत्ती होती ह्याला गरज वाटली नाही आणि रसायनांचा चढता काळ होता तो. दोन महायुद्ध त्याच काळामध्ये झाली ज्याच्यामध्ये रासायनिक अस्त्र बनवण्यासाठी म्हणून रसायन हा सर्वात मोठा उद्योग होता त्यावेळेला. आणि महायुद्ध संपल्यानंतर हा सर्व रसायनांचा जो उद्योगाचा डोलारा होता हा शेतीकडे वळवला गेला. याची जी शेतीतली रसायनं आहेत यांचा एक मोठा स्रोत हा महायुद्धाच्या काळात उभारला गेलेला रसायनांचा उद्योग ह्याच्यात आहे. आज जे आपण 2,4-D हे तणनाशक वापरतो, हे ऑरेंज एजंट ऑरेंज म्हणून वापरलं जाणारं शत्रूचे प्रदेश बेचिराख करत जाण्यासाठीचं जे रासायनिक अस्त्र होतं तो त्याचा मूळ आहे. अशा तऱ्हेने हे सगळं आपल्या शेतीत आल्यानंतर त्याचे जे काही परिणाम दिसत होते, DDT हे त्यावेळेला अत्यंत एक लोकप्रिय असं रासायनिक औषध होतं. त्याचा जो DDTचा शोध पूर्वी लागलेला होता, पण त्याचे जे कीटकनाशक गुणधर्म आहेत हा शोध 1940च्या सुमाराला पॉल म्युलर नावाच्या एका शास्त्रज्ञांनी लावला. आणि महायुद्धामध्ये मलेरियाचा मोठा एक त्रास होता आणि शत्रूशी लढण्यापेक्षा डासांशी लढण्याचाच एक मोठा उद्योग होऊन बसलेला होता किंवा कटकट झालेली होती. त्याच्यामध्ये DDT म्हणजे एक वरदान वाटत होतं. त्याच्यासाठी त्याला नोबेल पारितोषिक मिळालं पॉल म्युलरला. ही जर 1940-42ची गोष्ट म्हटली तर त्याच्यानंतर 20 वर्षातच राचेल कार्सननी जे सायलेंट स्प्रिंग पुस्तक लिहिलं आणि तोपर्यंत प्रचारात असलेल्या अनेकविध रसायनांचं, विशेषतः DDTबद्दल तिने सांगितलं की ॲमेझॉनच्या खोऱ्यामध्ये जिथे त्याची कधीही फवारणी झालेली असणं शक्य नाही, अशा उंच झाडांच्या शेंड्यावरच्या घरट्यांच्या अंड्यांच्यामध्ये DDT सापडते. ध्रुव प्रदेशामध्ये पोलर बेअरच्या रक्तामध्ये DDT सापडते. मातांच्या गर्भामध्ये DDT सापडते. हा जो एक सर्वव्यापीपणा या रसायनांचा आणि त्याचा घातकपणा हा राचेल कार्सननी लक्षात आणून दिला, ज्याच्यामुळे सायलेंट स्प्रिंग म्हणजे प्रजनन शक्ती कमी होत होत अनेक प्रजाती ह्या नष्टप्राय होत चाललेल्या आहेत आणि त्यांच्याकडचा वसंत ऋतू हा त्या आपल्याकडे जसं कोकिळेचं कूजन जर का बंद झालं तर आपण म्हणू की वसंत आपला मुका झालेला आहे, वसंत आल्याचं समजत नाही आहे, ती परिस्थिती तिथे निर्माण झाली. <clears throat> आणि शेतीतल्या रसायनांचा एक जो काही मोठा संकटाचा एक आपण म्हणू आघात होता, हा तिने लक्षात आणून दिला. या पुस्तकाने जगभर खळबळ उडवली. अमेरिकेमध्ये DDTवरती बंदी आली, पण सगळा विषय थोडा मोठा आहे, पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की उत्पादनावरती बंदी नव्हती, उत्पादन चालू होतं. अमेरिकेमध्ये वापरावरती बंदी आली, पण त्याची निर्यात ही तिसऱ्या देशांमध्ये, विकसनशील देशांमध्ये होत होती आणि अजूनपर्यंत आपल्याकडे DDT हे एक रोगनिवारक म्हणून वापरलं जाते. म्हणून हा जो त्याच्यातला एक संबंध व्यापारी पदर आहे कुठल्याही प्रगतीला, तो सुद्धा आपण प्रत्येक वेळी लक्षात घेतला पाहिजे. आणि अशा तऱ्हेने जो पाश्चिमात्य देशामध्ये सेंद्रिय शेतीचा विचार चालू होता तो आपल्याकडे आता यायला लागला आहे. ज्याला आपण हरितक्रांतीचे पितामह म्हणतो ते डॉक्टर स्वामीनाथन यांनी पण 1968 सालच्या त्यांच्या एका लेखामध्ये हा इशारा देऊन ठेवलेला आहे की कुठलंही नवीन तंत्रज्ञान आपण वापरत असताना पहिल्यांदा आपल्याला त्याच्या मर्यादांची जाणीव असायला पाहिजे आणि ह्या मर्यादा हावी होणार नाहीत. आपल्याला मिळणाऱ्या लाभापेक्षा त्या तंत्राचे तोटे जास्त आपल्याला किंमत द्यावी लागणार नाही याचा विचार केला पाहिजे. आणि हरितक्रांतीच्या तंत्रज्ञानाबद्दल त्यांनी पुढे हेच सांगितलं की जास्त खतं, जास्त पाणी, जास्त औषधं हे सर्व लावून सातत्याने एकच एक किंवा दोन गहू आणि भाताची पिकं जी घेतली गेली त्या पंजाबमध्ये आता कॅन्सरचं थैमान आहे. तिथून निघणाऱ्या गाडीला कॅन्सर ट्रेन हे नाव पडलेलं आहे इतक्या मोठ्या संख्येने, आणि ज्याच्यामध्ये तरुणांचा भरणा आहे. असे कॅन्सर पेशंट तिथून जात असतात. राजस्थानातल्या बिकानेरमध्ये जे Acharya Tulsidas cancer research centre आहे या ठिकाणी तिथे लोक जात असतात. तर हा परिणाम, त्याची जी किंमत सामान्य शेतकऱ्यांना भोगावी लागते. मला आठवतं आहे, agro मध्ये मी एक लेख वाचला होता. श्रीलंकेला सेंद्रिय खतांचा पुरवठा करणाऱ्या कंपनीच्या माणसाने तो लिहिलेला होता की त्यांच्याकडून अचानक सेंद्रिय खतांची मागणी वाढली आणि एवढी कदाचित ही पुरी करता येणार नाही, म्हणून तुम्ही आम्हाला इथे आमच्याकडे आमच्या देशामध्ये ही सेंद्रिय खतं निर्माण करण्यासाठी मदत मार्गदर्शन कराल का? हा लेख वाचला होता, जरा ही वाटली. त्याच्यानंतर पुढे श्रीलंकेतल्या जो त्यांच्याकडे अन्न संकट निर्माण झालं याच्या बातम्या यायला लागल्या आणि त्याची कारणमीमांसा जी सांगितली जात होती की जास्तीत जास्त चीनमधनं येणाऱ्या रासायनिक खतं औषधांवरती श्रीलंका ही अवलंबून होती आणि त्यांचा कर्जाचा बोजा इतका वाढला की चीननी ते द्यायचं बंद केलं. अर्थात ते काही काळाच्या इशाऱ्यानंतर असेल, पण ते बंद झाल्यानंतर यांच्याकडे काही पर्यायच झाला नाही, राहिला नाही. म्हणून रातोरात त्यांनी सेंद्रिय शेती जाहीर करून टाकली, त्याप्रमाणे केलं. हे काही पी हळद हो गोरी अशा तऱ्हेने होऊ शकत नाही. जमिनीची, पिकांची सतत अन्नद्रव्यांचा ऱ्हास होत असतो. त्याचं पुनर्भरण करण्यासाठी त्याला पुरेसा कालावधी दिला पाहिजे, पुरेशा प्रमाणात पोषण दिलं पाहिजे. ते जर दिलं गेलं नाही तर होणारे जे परिणाम आहेत ते पुढे आपण श्रीलंकेतल्या संकटाच्या रूपाने आपण पुढे सगळ्यांनी अनुभवले. श्रीलंकेतल्या शेतीमध्ये रासायनिक खतं त्यांची बंद झाली बाहेरून येण्याची आणि त्याचा जो पर्याय त्यांनी सेंद्रिय शेतीचा शोधला होता तो पुरेशा प्रमाणामध्ये लगेचच्या लगेच देणं शक्य नव्हतं. सेंद्रिय शेतीचं धोरण स्वीकारलं आणि त्यांची अर्थव्यवस्था कोलमडली, त्याच्यामुळे त्याचा ठपका सेंद्रिय शेतीवरती ठेवला गेला. सेंद्रिय शेती हे कारण नाही त्याचं. रासायनिक शेतीतून निर्माण झालेलं अरिष्ट टाळण्यासाठी त्यांनी सेंद्रिय शेतीचा हा केला आणि पुढे त्याची पुरेशी अंमलबजावणी होण्या एवढा कालावधी, तेवढे रिसोर्सेस, तेवढा त्याची संबंध इच्छाशक्ती, हे ह्याच्या अभावी आपल्याला जी काय त्याची फरफट झाली त्याचं खापर मात्र सेंद्रिय शेतीवरती फोडलं गेलं. आज आमचा भाग बागायत आहे म्हणून विजेचं बोलू शकतोय, कोरडवाहू भागाबद्दल तर बोलायला नको. पण आमच्याकडे आज शेतीसाठी 8 तास वीज आहे. याचा अर्थ असा की 16 तास वीज नाही, हे नक्की. या 8 तासामध्ये किती असेल हे सांगता येत नाही. कालचीच गोष्ट, आम्ही नवीन भाजीपाला लावला आणि पाणी त्याचं पुरं झालं का मी बघायला गेले तर आमचं पाणी देणारा लक्ष्मण म्हणाला, ताई 10 ते 6 लाईट आहे. लाईट आली 12:30ला मुळात, ती 3 वाजता गेली, 4 वाजता परत आली. चाललं आहे आपलं भरणं, चाललं आहे.
ह्या प्रकारचा जर धरसोडपणा त्या विजेच्या पुरवठ्यामध्ये होत असेल तर त्याच्या जीवावरती 8 तासांच्या जीवावरती सुद्धा जे काही पिकं घेतलेली असतील याच्यातलं पुरेसं उत्पन्न कसं येणार? त्याच वेळेला पुण्यात आल्यानंतर मी बघते की रात्री सगळं शहर झोपलेलं आहे, पण वेगवेगळ्या निऑन सायन्स ह्या झळकत आहेत. म्हणजे विजेची एकीकडे उधळपट्टी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आहे आणि जिथे आपल्या खाण्याशी, आपल्या आहाराशी, आपल्या अस्तित्वाशी संबंध आहे त्या ठिकाणी किमानसुद्धा सोयी पुरवल्या जात नाहीत. तर हा सगळा एक जो शेतीतला अरिष्ट आहे ह्याच्या आणखीन पुढे जाऊन म्हणजे ही सगळी घेऊन त्याच्याशिवाय सेंद्रिय शेती हे एक गरज म्हणून करण्याचं पुढचं पाऊल आहे. बरेच जण मला असा प्रश्न विचारतात की एका याच्यात सांगा, सेंद्रिय शेती परवडते का? आता शेती म्हटलं की उत्पादन आणि विपणन, विक्री हे दोन भाग आहेत. उत्पादनाच्या बाजूनी बघितलं तर मी तुम्हाला सांगितलं, योग्य तऱ्हेने लक्ष घातल्यानंतर, योग्य व्यवस्थापन केल्यावर उत्पादन पातळीवरती मला काही अडचण वाटत नाही. शेती चांगली आपल्याला परतावा हे देऊ शकते, उत्पादन देऊ शकते. परवडणारी होईल की नाही हे मुख्यतः विक्री व्यवस्थेवर अवलंबून आहे. आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला, एकट्या शेतकऱ्याच्या दृष्टीने इथेच विषय अडचणीचा ठरतो. म्हणून शेतकऱ्यांचे गट करणं किंवा त्यांच्या उत्पादक कंपन्या स्थापन करणं, त्यांच्यामार्फत विक्री व्यवस्था उभी करणं. पूर्वी थेट विक्रीला आपल्याकडे परवानगी नव्हती, पण आता ती मिळालेली आहे. त्यामुळे थेट ग्राहकांच्यापर्यंत पोहोचून मधली जे गाळा आहे हा कमी करून तो शेतकऱ्याच्याच पदरामध्ये पडावा या दृष्टीने जशा जशा व्यवस्था उभ्या होत जातील तसं तसं सेंद्रिय शेती ही आपल्याला निश्चितपणे परवडणारी होणार आहे. आज या निमित्ताने ॲग्रोवननी मला सर्व शेतकरी भावा बहिणींशी संवाद करण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी मनापासून धन्यवाद मानते. आणि